आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहुरीच्या देवळाली प्रवरा परिसरातील अनधिकृत पोल्ट्री फार्म बंद करण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव चंद्रकांत संभाजी दोंदे यांनी तहसीलसमोर केलेल्या आमरण उपोषणानंतर आणि सी न्यूजवर बातमी प्रसारित झाल्यावर प्रशासनानं अखेर कारवाई केली आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेनं संबंधित अनधिकृत पोल्ट्री फार्म सील करण्याची कारवाई सुरू केली आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. देवळाली प्रवरा शहरामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं चालणाऱ्या या पोल्ट्री फार्म विरोधात दोंदे यांनी गेली अनेक दिवसांपासून पाठपुरावा केला होता. वारंवार निवेदनं देऊनही नगर परिषद आणि तहसील प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्यांनी एक ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. प्रशासनाच्या आश्वासनानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. सी न्यूज मराठीनं या आंदोलनाची दखल घेऊन बातमी प्रसारित केली. तर या बातमीच्या इफेक्टमुळं आणि आंदोलनाच्या दबावामुळे देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या प्रशासनाला कारवाईसाठी पाऊल उचलावं लागलं. पाणीपुरवठा विभागाचे अभियंता निखिल नवले यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ही कारवाई केली आहे. तर या पथकात विद्युत अभियंता भूषण झरकर, नगर रचना विभाग प्रमुख अमोल जाधव, बांधकाम अभियंता दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, वैभव ठोंबरे, संभाजी वाळके, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महांकाळ, भारत साळुंखे, अरुण कदम, सोमनाथ सूर्यवंशी, अकिल शेख, दानिश पठाण, प्रसन्न पंडित, बाळासाहेब चव्हाण, विशाल खरात यांसह अधिकाऱ्यांचा समावेश होता. या पथकानं सोहेल अब्दुल समद शेख आणि असमद शेख यांच्या पोल्ट्री फार्मची जागेवर पाहणी करून तो सील केलाय. या अनधिकृत पोल्ट्री फार्ममुळे परिसरामध्ये दुर्गंधी, माशा आणि भटक्या कुत्र्यांचा मोठा त्रास व्हायचा. नगर परिषदेनं केलेल्या तात्काळ कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. नागरिक या कारवाईमुळे समाधानी असून उपोषण यशस्वी झालं, कारण सी न्यूज मराठीच्या बातमीचा इफेक्ट झाला, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. चंद्रकांत दोंदे यांनी प्रशासनाचे आणि सी न्यूज मराठीचे आभार मानलेत. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नावर प्रशासनानं उशिरा का होईना मात्र योग्य निर्णय घेतलाय, असंही ते म्हटलेत. अशा प्रकारच्या बेकायदेशीर व्यवसायांविरोधात आपला लढा यापुढेही सुरू राहील, असंही दोंदेंनी म्हटलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.